सल नेहमी असते मनात. आयुष्य आपलं असं अडखळतच असणार का? एका प्रश्नाचं उत्तर सापडतं आणि दुसऱ्या प्रश्नाची टकटक अशीच नशिबावर वाजणार का? सजवून सजवून सजवायचं किती? खोटं समाधान दाखवायचं किती? एवढं पण सामान्यपण आता परवडत नाही. असाच मजबूर जीव माझा माझ्यावरच हसणार का? झोपेच्या कुशीत उद्याची चिंता, चुरगळलेला शापित गुंता. अवसान माझं हरवतो, आजचं मरण उधळावं सरण, मीच माझं ठरवतो. इंच इंच कमवीन धीर, इंच इंच कमवीन धीर, उत्तुंग मी भीर भीर भीर. पंख माझे छाटणार का? सहानू म्हणून अश्रू माझे कुणा डोळ्यात साठणार का?